बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावामध्ये 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर सावत्र भावाने घरात कुणी नसताना अत्याचार केला. याबाबत वाच्यता केल्यास जीवे मारीन अशी धमकी दिल्याची घटना फेब्रुवारी 2024 ते जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यादरम्यान घडली आहे. याबाबत बार्शी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी संबंधित दोघांविरुद्ध हा गुन्हा दाखल केला. पीडित अल्पवयीन मुलगी शाळेत जात नसल्याने ती घरी असायची. वडील व सावत्र आई, सावत्र भाऊ हे कामाला शेतात जायचे. परंतु फेब्रुवारी महिन्यात एके दिवशी घरात कोणीच नसताना सावत्र भाऊ हा घरात आला व जबरदस्तीने पीडितेवर अत्याचार केला. तू जर कुणाला सांगितले तर तुला जीवे मारीन अशी धमकीही दिली. घाबरून तिने वडिलांना काही सांगितले नाही, परंतु तो सतत पीडितेवर अत्याचार करू लागला. पीडित मुलगी शेवटी पोटात दुखू लागल्याने आजारी पडली, परंतु तिला कोणी दवाखान्यात नेले नाही. 11 जानेवारी 2025 रोजी पीडित मुलीची चुलत बहीण गावी आली असता ती आजारी दिसली. तिला दवाखान्यात नेले असता डॉक्टरने सांगितले की या मुलीवर शारीरिक संबंध झाल्याने तिच्या पोटात दुखत आहे. त्यावेळी चुलत बहिणीने विश्वासात घेऊन विचारले असता तिने घडलेला सर्व प्रकार आपल्या बहिणीला सांगितला. त्यानंतर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल हे करीत आहेत.